सहवास या मंचानं लाभला होता हॅलो हॅलो आणि श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनानं अर्जुन सर्वश्रेष्ठ योग्य हलो हलो त्याच पद्धती हलो हॅलो त्या ठिकाणी आपल्याला हॅलो हॅलोंद्रेची आवड साहेब हॅलो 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 बहिणी भावारी पालखी दृष्टी बदल ही गाव आपली नृत्य कला सादर करताना आणि सुरुवातीलाच या ठिकाणी त्या हरणाच्या काकडीची तोळी शिवण्याची इच्छा व्यक्त केली देवाच्या हरणाच्या ठिकाणीसाठी राम हरणाचा पाठदा करू लागला लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव असा आवाज येतात सीतेने विलंब न करता लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राच्या मदतीसाठी धाडले सीता या प्रसंगी कुटीत एकटीच असण्याची संधी साधून साधूच्या वेशात येऊन माता सीतेचे अपहरण केले व माता सीताबाई हनुमान नळ आधी वानसे नाही प्रभू रामचंद्राचा रामचंद्राचा मत समुद्र येऊन पोहोचली हा समुद्र पार करण्यासाठी प्रभू रामचंद्राचा वाईसारखा प्रचंड वेग असणारा संकट समयी समयसूचक भूतीने अचूक मार्ग दाखवणारा अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये धैर्यशील वृत्तीने हिमालयासारखा अचल राहणारा निर्धर्य नीती धर्म आदि जाणारा हाती घेतलेली काम यशस्वी होईपर्यंत कधी न सोडणारा शत्रूला कृतंक वाटणारा प्रभू रामचंद्राचा रामभक्त श्री हनुमान याने वानर सेनेच्या मदतीने समोला बंद करून सेतू बांधण्याचे काम सुरू केले त्या संबंधीचा या ठिकाणी देखावा सादर करीत आहेत श्री भैरी भवानी नृत्य पदक एगाव तालुका चिपोण जिल्हा रत्नागिरी सहसा स्वागत करीत आहेत माहीत मा आहे मा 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 या वेळेला अयोध्ये राम अवतरले विराजमान झाले आणि नुसत्या पाच दिवसामध्ये साडेतीन कोटी रुपये जमा झाले सगळ्या जगामध्ये एक नंबरच अयोध्ये राम मंदिर झालं या सगळ्यांचा हिंदू धर्माचा हा विजय म्हटला जाईल आणि आनंद काळ आपण वाट पाहत होतो त्याचा आज आपल्याला या शिंगा उत्सव निमित्ताने येगोकर मंडळीने आपल्याला सुंदर संकल्पने या ठिकाणी आपला देखावा दाखवला याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो धन्यवाद मंगेश्वर रत्नागिरी हा शेवटचा स्पर्धक आहे आचारसंहितेच्या नियमावलीनुसार दहा वाजता ध्वनिक्षेपण जरी बंद झाला तरी स्पर्धा मात्र सुरू आहे उशिवडे काळकाई चिपळूण आपण आपला संघ तयार ठेवायचे आणि लगेचच नागेश्वर रत्नागिरी आपण देखील आपापले संघ तयार ठेवायचे यांच्या माध्यमातून झालेला हा नृत्यविस्तार आपण पाहतो

दर्शवून अशीच प्रेरणा आमच्या पाठीशी कायम ठेवाल अशीच मापक अपेक्षा छान पुन्हा एकदा वेगळा ठेका धरला जातोय तो भैरीबानी पालखी नृत्य हे गावच्या माध्यमातून गोलाकार पालखी नाचवली जाते पुन्हा एकदा अर्ध गोलाकार या पद्धतीने आणि आता पूर्णतः पालखी अजून पुन्हा एकदा सलामी देऊन you <laughs> मार्फत झालेले प्रयत्न या प्रयत्नाला देखील आपण मनपूर्वक धन्यवाद द्यायला हवेत पुन्हा एकदा आपण जाऊया पालखी स्पर्धेच्या या ने ने शार जवादर, शार जवादर या ठिकाणी पद्धतीनं कधी पूर्ण ठरून एकमेकांची ताकद नवण्याचा प्रयत्न देखील

पुढे सध्या तुझी पुढे काळ त्यानंतर por गोलाकार निशांत देखील या ठिकाणी पटकवलं जाते गवलाने निशांड परतलेलं आपल्याला पाहायला मिळतय पण त्याच पाठोपाठ इतक्याच I'm